ध्रुवी धीरज मुखादम कोनगाव भिवंडी यांचा वरदान पाला.
सुटला.
वरदान सोबत स्वर्गीय
सुटला पेडगावकरांच्या मैदानातला गट क्रमांक 23 सुटला आणि 23 मध्ये लढत चालू आहे.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत.
सुंदर अशा गाड्या पाहतात, तिघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत.
काटा.
पंच निकाल.
द्या की निकाल.
गट क्रमांक 23 चा निकाल. गट क्रमांक 23 चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी संत बाळूमामा प्रसन्न संस्कृती तयाप्पा विरकर मसाईवाडी यांची रायफल पावती क्रमांक 110 गाडी सेमीला पात्र.
बघा अशी सुंदर अशी गाडी पाहिली. चोरोबा प्रसन्न कुमार धुळे धीरज मुखादम कोनगाव भिवंडी यांचा वरदान वरदान सोबत स्वर्गीय वासुदेव तुकाराम सालवी काकरोल अंबरनाथ मुंबई यांचा पेलवान पाहिला. गाडी सेमीसाठी पात्र. चालकाचं आणि मालकाचं पुन्हा एकदा अभिनंदन आहे. बघा पहिलाच मैदान 500 रुपयाचा इनाम आलेला ड्रायव्हर करिता आणि समालोचन करताना 500 रुपयाचं इनाम आलेलं आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. पेदान आणि वरदानची गाडी पाहिली. द्या ना इकडं.